त्यांच्या घटक पक्षांनी काम केलं नाही असं त्यांचं ओपन स्टेटमेंट आहे. हा नेमकं वास्तव काय?
नाही, त्या प्रतिक्रियेचं उत्तर मला वाटतं बावनकुळे आमचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत त्यांनी त्याचं उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे. त्याच्यानंतर परत एक दुसरं स्टेटमेंट आलं की आम्ही त्या मताशी सहमत नाही म्हणून, मी त्यांच्याच पक्षात, त्यामुळं त्याचं जे उत्तर आहे ते ऑलरेडी बावनकुळे साहेबांनी दिलेलं आहे.
बर, आता आपल्या तालुक्यापुरतं मी बोलतो.
बोला की.
तुमची मतं आणि हा भरणे मामांची मतं जितके होते तेवढ्या मतांनी तर ते जोरात लीड मिळायला पाहिजे सुनेत्रा पवारांचं.
हां,
नेमकं घोडा अडलं कुठं आणि सुप्रिया सुळेंचं मतदान वाढलं कसं?
आता ते तर आम्हाला त्याची कारण मीमांसा करायची. आणि दुसरं कारण असं आहे, मी काय उमेदवार नव्हतो. शेवटी निवडणूक ही दोन उमेदवारामध्ये चालते, बाकीची यंत्रणा सगळी सपोर्ट करायला असते. निवडणूक मतदान हे उमेदवाराकडे बघून, पक्षाकडे बघून किंवा त्यांच्याकडे बघून मतदार करतो. आणि आता हल्लीचा काळ असा निर्माण झालेला आहे, असं कुणी काय मानायचं कारण नाही की तुम्ही सगळे एकत्र आला तरी मतदान का कमी झालं, असं काय म्हणायची काही कारण नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. आता प्रत्येक मतदार हा स्वतंत्र झालेला आहे. प्रत्येक मतदार हा विचार करतो. कदाचित त्या विचार करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी दुसऱ्या उमेदवाराला प्रिफर केला असेल.
शिव्या बिव्या महागात पडल्या का?
आता ते सगळं आत्मपरीक्षण करावं लागेल, कुठं कुठं काय काय झालं ते सगळं. तर आता ती कारण मीमांसा करायची म्हणल्यावर सगळं बघावं लागेल ते सगळं.
व्हायरल व्हिडिओ
काय म्हणलं तू?
व्हायरल व्हिडिओ म्हणलं.
खाली बघून काय बोलतो?
पालखी मार्गाची काम आणखी थोडी हीच आहेत, गती नाही की.
पालखी मार्गाच्या बाबतीमध्ये मी काल गडकरी साहेबांना ज्यावेळेस त्यांनी परवा दिवशी रात्री घरी जेवण ठेवलं होतं, मी गेलो, त्यांनी मला थांबवून ठेवलं आणि मग त्यांचा सत्कारही केला. आणि मग मी त्यांना सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे. तो कामटे नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो आकस्मिक त्याचं निधन झालं आणि आता त्याचा मुलगा का भाऊ कोणतरी ते काम बघतो, त्याचा थोडासा फायनान्शियली प्रॉब्लेम झालेला आहे कंपनीचा काहीतरी, त्यामुळे तो काम करण्याच्या मनस्थितीत नाही. मग त्याच्यावर त्याला एक नोटीस काढलेली आहे आता. त्याचबरोबर इकडचं जे काम चालू आहे म्हणजे इंदापूर टू सराटी त्या लुंबेवाडीपर्यंत, तर त्या पण कामाच्या बाबतीमध्ये पण काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्याची सगळी चर्चा मी परवा गडकरी साहेबांशी केली. गडकरी साहेब म्हणले एवढे एक आठ दहा दिवस जाऊ द्या, एक स्वतंत्र ह्या संदर्भातली बैठक घेऊ.
हम्म.
आणि त्यांना म्हणलो आता पालखी येणार आहे, आता किमान पालखीला तर निदान चालत जायचं तर रस्ता नीट ठेवा ना. आता आज अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी पालखी न्यायची कुठं असाच प्रश्न आहे आता सध्या.
हम्म.
आणि मग जर लाखोच्या संख्येने माणसं आली, मग बऱ्याच ठिकाणी अंडरपासची कामं चालली आहेत, पुलाची कामं चालली आहेत, स्लॅब टाकतायत. उद्या एखादं स्लॅबचं ही काय झालं बिलं, काय दुर्घटना घडली तर केवढ्यात होईल. तर ते सगळं मी त्यांच्याशी काल बोललो. ते म्हणले आता तोपर्यंत खाते वाटप झालं नव्हतं, काल खाते वाटप झालंय. आता आता परत त्यांच्याशी एकदा बोलून घेऊन तो मार्ग काढू.
आणि ते वडापुरीला त्या बोगद्यामध्ये पाणी साठलेलं आहे, म्हणजे कसं प्रॉब्लेमच व्हायचं सगळं.
हो, आहे प्रॉब्लेम आहे तिथं बऱ्याच ठिकाणी
लुमेवाड्यात मुरमाऐवजी हेच हेच भरतात, मातीच भरतात.
खूप तक्रारी आहेत त्या आणि कामाच्या क्वालिटीबद्दल तक्रारी आहेत.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून करू. शेवटी हे काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कंट्रोलमधलं आहे, कारण हे परत परत काम होणार नाही.
हम्म.
जसं आता मी मंत्री असताना हडपसरपासून सोलापूरपर्यंत फोर लेनचं काम टेंडर निघालं, मग त्याचे स्लॅब पडले, ओरिएंटल कंपनीला आपण काम दिलं. ते पहिलं काम टाटाने घेतलं होतं, हे ओरिएंटल कंपनीला काम दिलं, ती पंजाबची कंपनी होती, त्यांना मी बोलवून घेतलं आणि.
हम्म.